नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण मराठी व्याकरणामधलं शब्दसंग्रह बघत आहोत आणि त्यासाठी मी Source वापरत आहे आदरणीय बाळासाहेब शिंदे सरांचं परिपूर्ण मराठी व्याकरण हे पुस्तक. यापूर्वी आपण काय काय बघितलं आहे तर एका शब्दाबद्दल शब्दसमूह हा टॉपिक पूर्ण कंप्लीट केला एकाच व्हिडिओमध्ये. त्यानंतर वाक्प्रचार 2 व्हिडिओजमध्ये आपण कंप्लीट केले. त्यानंतर म्हणी आणि त्यांचे अर्थ हा पण टॉपिक आपला कंप्लीट झाला आहे. आणि आजचा जो टॉपिक आपण घेणार आहोत जो एकाच व्हिडिओमध्ये कंप्लीट होऊन जाईल तो आहे ध्वन्यार्थ. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहिला शब्द आहे अंग. त्याचा अर्थ होतो, त्याचे काय काय अर्थ होतात ते बघा वेगवेगळे. शरीर, भाग, बाजू, अवयव. ठीक आहे, पुढे बघा. ठीक आहे, आता पुढे अक्षर. अक्षराचे काय काय अर्थ होता बघा. अक्षर या शब्दाचे पूर्ण उच्चाराचा वर्ण आणि शाश्वत हे दोन्ही अर्थ होता. नंतर अभंग म्हणजे काय, मराठी काव्यरचनेचा एक प्रकार आणि दुसरा अर्थ होता न भंगलेले. पुढे बघा अंबर, आकाश, वस्त्र, हां दोन्ही अर्थ होता. अनंत, अमर्याद आणि विष्णू या नावाने पण आपण घेऊ शकतो अनंत या शब्दाचा अर्थ. नंतर अर्थ म्हणजे पैसा, आशय हे दोन अर्थ. नंतर अंक, त्याचे अर्थ होता आकडा, मासिकाचा अंक, मांडी. नंतर ओढा, पाण्याचा ओढा, पाण्याचा प्रवाह, आकर्षण, हां दुसरा अर्थ. उत्तर या शब्दाचे अर्थ बघा. प्रश्नाचे उत्तर, उत्तर दिशा पण असते, उत्तर म्हणजे नंतरचा किंवा उत्तरपद. ठीक आहे, आता बघा कळ. कळ म्हणजे काय, गुप्त किल्ली पण अर्थ होतो, वेदना आणि भांडणाचे कारण. ठीक आहे, पुढे बघा हार या शब्दाचे अर्थ गळ्यात घालण्याचा हार, पराभव असे दोन्ही होतात. कर्ण म्हणजे कान, दुसरा अर्थ कुंतीपुत्र. सुमन म्हणजे फूल, चांगले मन. काम या शब्दाचा अर्थ कृत्य, इच्छा, मदनदेव. ठीक आहे, शुद्ध या शब्दाचा अर्थ पवित्र, निर्मळ, स्पष्ट जाणीव. काळ या शब्दाचा अर्थ वेळ, मृत्यू. विषय या शब्दाचा अर्थ शिकण्याचा एखादा विषय किंवा पैसा किंवा प्रदेश. ठीक आहे, कोट या शब्दाचा अर्थ अंगात घालण्याचे एक कापड, दुसरा अर्थ संख्या पण होतो आणि किल्ला. वाढ या शब्दाचा अर्थ वाढ होणे किंवा जेवायला वाढणे. कोळी या शब्दाचा अर्थ होतो मासे पकडणारा किंवा एक कीटक असतो तो पण. ठीक आहे, आपण कोळी एक कीटक आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पुढे बघा वात या शब्दाचे अर्थ दिव्याची वात, वारा किंवा मग एक विकार.
खडा ज्याचे अर्थ होतात लहानसा दगड किंवा उभा. वाणी याचा अर्थ होतो बोलणे किंवा व्यापारी. खोड या शब्दाचे अर्थ झाडाचे खोड किंवा वाईट सवय किंवा व्यंग. ठीक आहे. वर म्हणजे श्रेष्ठ, पती असा पण अर्थ होतो, आशीर्वाद आणि दिशा. गंध या शब्दाचे अर्थ कपाळाला लावण्याचा गंध किंवा मग सुवास. पुढे बघा, माळ. माळ या शब्दाचा अर्थ फुलांची माळ किंवा ओसाड जागा. गदा या शब्दाचा अर्थ एक आयुध किंवा संकट. माई या शब्दाचा अर्थ प्रेम आणि धन दोन्ही होतो. गोम अनेक पायांचा एक किडा किंवा दुसरा अर्थ खोड आणि दुसरा अर्थ खुबी. भेट या शब्दाचा अर्थ भेटी गाठीतील एक भेट असा अर्थ किंवा नजराणा. घाट डोंगरातील रस्ता किंवा आकार किंवा नदीच्या पायऱ्या. पूर या शब्दाचा अर्थ पाण्याचा पूर किंवा नगर. पुढे बघा, चपला किंवा चपला पायात घालण्याची वाहन किंवा वीज. नंतर पार या शब्दाचा अर्थ मर्यादा, वडाचा पार किंवा पलीकडे. चाल या शब्दाचा अर्थ गती, हल्ला किंवा पद्धती. पाट या शब्दाचा अर्थ बसायचा पाट किंवा पाण्याचा पाट. ठीक आहे, बसायचा पाट किंवा पाण्याचा पाट. नंतर जागा. जागा म्हणजे ठिकाण किंवा जागृत. पट या शब्दाचा अर्थ बघा, शाळेतील मुलांची एकूण संख्या असाही अर्थ होतो किंवा सोंगट्याचे साधन किंवा वस्त्र किंवा नियमांचा तक्ता. डाव या शब्दाचा अर्थ खेळाचा डाव किंवा कारस्थान म्हणून पण आपण तो शब्द वापरतो. पर याचे अर्थ होतात एक तर पीस, परका, परंतु. तीर या शब्दाचे अर्थ बाण किंवा काठ. नदी तीर आपण म्हणतो, बरोबर. तीराचे अर्थ बाण किंवा काठ. पत्र म्हणजे चिठ्ठी किंवा लेखी मजकूर. दंड म्हणजे बाहू किंवा मग शिक्षा. पुढे बघा, धड. धडचा अर्थ काय? मानेखालचा शरीराचा भाग, व्यवस्थितपणा किंवा मग नीट. पुढे बघा, नाव या शब्दाचा अर्थ व्यक्ती किंवा वस्तूचे नाव किंवा होडीपण किंवा मग कीर्ती. हां, या सगळ्यांना आपण नाव असं म्हणतो. नाद. नादचा अर्थ छंद किंवा मग आवाज. द्विज कोणाकोणाला म्हणतात? पक्षी, ब्राह्मण, दात. नंतर पय म्हणजे दूध किंवा मग पाण्याला पण आपण पय म्हणतो. दल. दल म्हणजे सैन्य किंवा मग पाकळी, फुलाची पाकळी असते ना, ती. नंतर पण म्हणजे प्रतिज्ञा किंवा सुद्धा किंवा परंतु. वाक्यात वापरून बघायचे ते शब्द, लगेच आपल्याला क्लिक होऊन जातं. नंतर बघा, तट, किनारा, किल्ल्याची भिंत किंवा कडा. पुढे बघा, पक्ष म्हणजे पंधरवडा, पंख आणि बाजू. ठीक आहे, पंधरवडा, पंख, बाजू. तर जीवन याचा अर्थ आयुष्य, दुसरा अर्थ पाणी. पाव म्हणजे चौथा हिस्सा किंवा पाय किंवा खाण्याचा पदार्थ. जलद म्हणजे वेगाने किंवा मग मेघ. पात्र म्हणजे योग्य किंवा भांडे किंवा नदीचे पात्र किंवा नाटकातील भूमिका. चिरंजीव म्हणजे मुलगा किंवा मग कायम टिकणारा, अशा दोन अर्थाने आपण तो शब्द वापरतो. भाव म्हणजे किंमत किंवा भक्ती किंवा दर किंवा आशय. ठीक आहे, असे सगळे अर्थ होतात. पुढे बघा, चरण म्हणजे पाय किंवा कवितेची ओळ. मान म्हणजे मान, मोठेपणा, शरीराचा एक भाग, सत्कार, गळा आणि आदर. ठीक आहे. घन म्हणजे घन म्हणजे दाट, गाढ किंवा मेघ किंवा संख्येचा घन किंवा अद्रव. ठीक आहे. मात्रा म्हणजे मात्रेला कोणते कोणत्या अर्थाने घेता येतं? उपाय, बाराखडीतील चिन्ह, औषधी गोळी. ठीक आहे. गुण, गुण अंगातील गुण, परीक्षेतील गुण. ठीक आहे. मित्र म्हणजे दोस्त, दुसरा अर्थ सूर्य. पुढे बघा, गंज, गंज गवताची रास, लोखंडाचा गंज, एक उभट भांडे. वजन याचे अर्थ तराजूत घालण्याचे वजन, दुसरा अर्थ प्रतिष्ठा. गज हत्ती, खिडकीची सळई, हत्ती किंवा खिडकीची सळई. वार म्हणजे दिवस किंवा मग घाव. खल म्हणजे दुष्ट किंवा कुटण्याचे साधन किंवा गुप्त चर्चा. वास म्हणजे नाकाला येणारा वास किंवा वस्ती. खत मध्ये खताचे अर्थ पत्र नाहीतर दस्तऐवज किंवा वनस्पतीच्या वाढीसाठी लागणारा पदार्थ. ठीक आहे. विभूती म्हणजे थोर पुरुष, भस्म किंवा अंगारा किंवा मग श्रेष्ठ. कोरडा म्हणजे सुका किंवा मग निरर्थक. पुढे बघा, शिळा म्हणजे शिळा पदार्थ या अर्थी किंवा मोठा दगड. कासार कोणत्या अर्थाने? बांगड्या भरणारा किंवा मग तलावाला पण कासार म्हणतात. शृंग म्हणजे शिंग किंवा डोके किंवा शिखर. काच पारदर्शक पदार्थ. सूत म्हणजे धागा किंवा दोरा किंवा संधान किंवा सारथी. कसर म्हणजे उणीव किंवा बारीक ताप. कर म्हणजे हात किंवा सरकारी सारा. बैठक या शब्दाचा अर्थ बसून गाणे किंवा चर्चेसाठी एकत्र बसणे. ठीक आहे. ऋणानुबंध, पूर्वजन्माशी संबंध किंवा योगायोग किंवा ईश्वरी सूत्र. ठीक आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.